हाय फ्रेंड्स, तुमचं आपल्या Nandini_Diaries चॅनलवर स्वागत आहे. तर आज मी ब्लॉग घेऊन आलेली आहे रेसिपीचा, तो पण वांगा बटाटा चवळीची भाजी, जी आमच्या आगरी-कोळी समाजामध्ये प्रत्येक कार्यक्रमात केली जाते आणि ती पण सगळ्यांना खूप आवडते. तर मी आज जेवणामध्ये भाजी करतच होती चवळीची, तर मी बोलली का नाही तुमच्यासोबत रेसिपी शूट करून तुम्हाला शेअर केली पाहिजे. तर चला तर मी रेसिपी करत आहे, तर तुम्ही पण ती ट्राय करा आणि तुम्हाला कशी वाटते ती मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
तर आपण तयारी केली आहे चवळी वांगा बटाट्याची भाजी करण्यासाठी. तर तुम्ही बघू शकता की मी तयारी कशी केलेली आहे. कांदा कापून घेतलेला आहे, मोठे टोमॅटो, मोठे बटाटे, मोठे वांगी, लसूण घेतलेला आहे, आपल्या आगरी-कोळी पद्धतीचं वाटण घेतलेलं आहे, चवळी घेतलेली आहे आणि आगरी-कोळी मसाल्याचा डब्बा घेतलेला आहे. तसंच इथे आहे आपल्याला पाहिजे तेवढं आपण कढीपत्ता आणि कोथिंबीर वापरू शकतो. तर चला तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. तर आता आपण कढई तापवायला ठेवलेली आहे. तर आता याच्यामध्ये आपण टाकूया तेल.
तेल चांगलं तापलं आहे, तर आता आपण मोहरी टाकूया. लसूण मी टेचून घेतलेला आहे चांगलं आणि कांदा आणि कढीपत्ता आपण आता तेलामध्ये मस्त फ्राय करूया.
तर हिंग, आगरी-कोळी मसाला, हळद, आपला गरम मसाला आणि आता मस्तपैकी हलवून घेत आहोत. तर आता आपण टाकणार आहोत वाटण आणि याला मस्तपैकी आपण थोडंसं पाणी टाकणार आहोत ज्या वाटीमध्ये वाटण होतं, कारण की मसाला जळू नये म्हणून. आता आपण चवळी टाकत आहोत आणि वांगा, बटाटा, टोमॅटो जे आपण पाण्यामध्ये ठेवलं होतं काळं पडू नये म्हणून. आता यांना मस्तपैकी मिक्स करून घेऊया, एकदम मिक्स मिक्स मिक्स. आपली भाजी मिक्स करून झाली आहे. तर आता मी याच्यावर 2 मिनिटाची वाफ देणार आहे. झाकण ठेवलंय आणि मी आता पाणी ठेवत आहे, थोडंसंच पाणी ठेवायचं आहे. तर आता 2 मिनिटं झालेली आहे, आपण वाफ दिलेली आहे आणि बघू शकता की किती छान पद्धतीत आपण हेच गरम पाणी याच्यामध्ये टाकणार आहोत. तर आता मी हे आपण जे गरम पाणी वरती झालं होतं ते टाकले आणि आता मस्तपैकी मिक्स करू. आणि याला शिजायला अजून थोडं पाण्याचं प्रमाण लागणार आहे म्हणून मी थोडंसं पाणी ॲड ऑन करते.
आणि एकदा मिक्स करते आणि भाजी उकळून देते. छान अशी उकळ आलेली आहे मस्त की भाजीला. तर आता मी मीठ टाकत आहे आणि कोथिंबीर टाकत आहे, जेणेकरून भाजीची चव वाढेल. आणि आता हिला 5 मिनिटं शिजवून देऊया आणि मग नंतर गॅस बंद करून तिला नंतर सर्व करूया.
आगरी-कोळी पद्धतीची वांगा बटाटा चवळीची भाजी रेडी झाली आहे. तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली ते कमेंट करून सांगा.